नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दिशा एज्युकेअरच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत भारतात MBBS आणि तेही विदाऊट डोनेशन आपल्याला कसं ॲडमिशन घेता येईल या संदर्भात. तर ही नीटची परीक्षा जी झालेली त्याला जवळपास 23 एक लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आणि त्या विद्यार्थ्याच्या बाबतीत एक डिस्कस झालं तर कम्पेरेटिव्हली ज्या MBBSच्या सीट्स आहेत ह्या खूप कमी आहेत. पूर्ण भारतात जरी विचार केला आपण, गव्हर्नमेंटच्या 1,20,000च्या आसपास सीट्स असतात. तर प्रत्येक विद्यार्थ्याला MBBS ला ॲडमिशन भेटतं का? तर नाही. परंतु आपण असं काही ऐकतो की एखाद्या विद्यार्थ्यांचं 380ला MBBS ला सिलेक्शन झालेलं आहे, कुणाचं 250 पर्यंत झालेलं आहे, ठीक आहे, शेवटच्या शेवटच्या राऊंडला. तर हे नेमकं कसं होतं या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण एक माहिती घेऊयात, बरोबर. तर सर्वप्रथम जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण डिस्कस केलेलं की पूर्ण भारतामध्ये जे काही कॉलेजेस आहेत त्यांची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती कोटा वाईज होते. तर कंपल्सरी 15% ऑल इंडिया कोटा हा अदर स्टेटच्या स्टुडंटसाठी प्रत्येक कॉलेजमध्ये असतोच, बरोबर, जो की ऑल इंडिया लेवलवर. आणि काही असे जे कॉलेजेस आहेत किंवा काही असे स्टेट्स आहेत की ज्या स्टेटमध्ये तो ओपन टू ऑल असतो स्टेट कोटा देखील, बरोबर, तो स्टेट ओपन असल्यामुळे. उदाहरणार्थ तेलंगणा आहे, त्यानंतर हैदराबाद आहे, इकडे UP आहे, ठीक आहे. तर ह्या स्टेटमध्ये तुम्ही त्या स्टेट कोट्यामधून अप्लाय केलं तर तुमचं तेही एक सिलेक्शन होऊ शकतं. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण ह्या पॉईंट वाईज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत, बरोबर. तर जसं मी सांगितलं की 1,20,000च्या आसपास सीट्स असतात, तर ह्या सीट्सचं जे डिस्ट्रीब्युशन आहे हे वेगवेगळ्या कोट्यांमध्ये केलेलं आणि तसंच त्या पद्धतीचे फॉर्म वेगवेगळे असतात. तर सर्वप्रथम तुम्हाला ही माहिती घ्यायची आहे की टोटल किती प्रकारचे फॉर्म असतात आणि किती प्रकारचे काउन्सिलिंग होते, बरोबर. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये जो स्टेटचा कोटा आहे तर त्यासाठी 85% CET सेलवर प्रोसेस होते आणि महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आहेत ते त्यात तर अप्लाय करतात. तर ज्यांचा स्कोर असा कमी आहे अशांनी जास्तीत जास्त प्रोसेसमध्ये भाग घ्यायला हवा. उदाहरणार्थ महाराष्ट्रातला ॲप्लिकेशन आहे, कर्नाटकामधला आहे, तेलंगणामधला आहे, हैदराबादमधला आहे, UPचा आहे, त्यानंतर हरियाणाचा आहे, बरोबर. म्हणजे जेवढे तुम्ही जास्त फॉर्म भरणार, जास्त तुम्ही अप्लाय करणार, तेवढे तुमचे जास्त चान्सेस हे वाढतील ॲडमिशन होण्याचे, बरोबर. तर काय होतं की जवळपास 500-550 पर्यंत ज्या विद्यार्थ्यांना स्कोर येतो त्यांचे काही MBBS ला ॲडमिशन होत नाही, मग ते काय करतात, रिपीटचा निर्णय घेतात, बरोबर. मग रिपीटच्या निर्णयामुळे कदाचित त्यांच्या स्कोरपर्यंत, त्यांच्या रँकपर्यंत ती सीट येणार आणि त्या प्रोसेसमधून ते बाहेर होतात. मग पुन्हा काय होतं की मग ती सीट खालच्या विद्यार्थ्यांना, रँकच्या विद्यार्थ्यांना भेटते. असं करत करत आपल्यापर्यंतही येऊ शकते, बरोबर. मग त्यामुळं तुम्हाला पूर्ण काउन्सिलिंग प्रोसेस ही शेवटच्या राऊंडपर्यंत, काही काही स्टेटमध्ये स्पॉट राऊंड होतात, त्या स्पॉट राऊंडमध्ये देखील तुम्हाला पार्टिसिपेट करावं लागतं, बरोबर. त्यानंतर पुढचा जो विचार करायचा झाला की कॅन्सलेशन ऑफ सीट्स, बरोबर. भरपूर असे विद्यार्थी असतात की ज्यांना गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे असतं, मग त्यांना प्रायव्हेट कॉलेज भेटतं आणि प्रायव्हेट कॉलेजची मग सीट ते शेवटच्या राऊंडला का होईना कॅन्सल करतात आणि रिपीटसाठी जातात किंवा दुसरा काही निर्णय घेतात. मग त्यावेळेस त्या कॅन्सल झालेले सीट्स आहेत हे देखील आपल्याला भेटण्याची शक्यता असते. फक्त त्या सीट्सचं मॉनिटर करणं हे आपल्याला आवश्यक असतं. म्हणजे कोणत्या कॉलेजमध्ये आता किती सीट्स आहेत, कोणत्या स्टेटमध्ये किती सीट्सचं ऍडमिशन कॅन्सल झाली आणि आपण तिथे अप्लाय करतो का. दरवर्षी ही काउन्सिलिंग प्रोसेस ह्या पद्धतीने चालते, बरोबर. आता महाराष्ट्रात जर विचार करायचा झालं तर महाराष्ट्रामध्ये 41 गव्हर्नमेंट कॉलेज आणि 21 हे प्रायव्हेट कॉलेज आहेत आणि सगळ्यांच्या मिळून जवळपास एक 8000 सीट्स आहेत, बरोबर, गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेटच्या मिळून. तर ह्या सीट्सचं डिस्ट्रीब्युशन जसं केलेलं आहे तसंच इतर राज्यामध्ये देखील डिस्ट्रीब्युशन केलेलं असतं. तर आपल्याला काय करायचंय की प्रत्येक राज्याची काउन्सिलिंगची प्रोसेसची माहिती घ्यायची आणि त्या त्या राज्यावाईज आपल्या बजेटनुसार आपण फॉर्म भरायचा आहे, बरोबर. मागच्या 2 वर्षा अगोदर देखील आम्ही 250 ज्याचा स्कोर होता अशा विद्यार्थ्याचं ऍडमिशन हे MBBS ला करून दिलेलं हैदराबादमध्ये, एक जवळपास एक 11 एक लाख रुपये पर इयर फीस होते त्यांची, ठीक आहे. तर अशा काही गोष्टी आहेत ह्या तुम्ही शेवटपर्यंत काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट राहिल्यानंतर तुम्हाला ह्या लक्षात येतील, बरोबर. त्यानंतर आमच्याकडून काय तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते याबद्दल थोडीशी माहिती देतो. आम्ही फॉर्म फिलिंगपासून तर ॲडमिशन होईपर्यंत पूर्ण तुमची काउन्सिलिंग प्रोसेस पूर्ण करून देतो. भरपूर पालक मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी असे 5-1 वर्षापासून आमच्या संपर्कात आहेत आणि एक बजेट फ्रेंडली आपली काउन्सिलिंग असते, त्यामुळे तुम्ही निश्चितच याचा विचार करू शकता. आपलं कॉलेज रोड नाशिक येथे ऑफिस आहे. तुम्हाला काही शंका असेल किंवा ह्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर आमच्या ऑफिस थ्रू तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर हा व्हिडिओ जे विद्यार्थी आता नीटच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट होणार आहेत ह्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करा. आवडला असेल तर लाईक करा आणि अजून कोणकोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे, माहिती हवी आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकने तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन देखील होऊ शकता. धन्यवाद.